निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी ते 29 तारखेला त्या संदर्भात घोषणा देखील करणार आहेत. कसं पाहता याकडे? तुमचं काही प्लॅनिंग आहे का विधान?
नक्कीच हा जरांगेचा फुसका बार निघणार आहे, कारण जरांगेने यावेळी लोकसभेला सुद्धा मी 48 उमेदवार उभा करणार, असं करणार, तसं करणार. जरांगे म्हणजे फक्त बड्या बड्या बाता आणि काय म्हणते ती मन आहे, अशी गोष्ट जरांगेची आहे. जरांगे काय करू शकत नाहीत. कुठंतरी सरकारला आणि राज्यकर्त्यांना आणि दुसरी गोष्ट प्रस्थापित मराठा नेत्यांना दबाव टाकायचा आणि काय आपल्या पदरात रसद पुरून घ्यायची ह्यासाठी जरांगेची खाटाटोप आहे. आणि जरांगेला राज्यकर्ता किंवा राज्याचं नेतृत्व करावं किंवा राजकारणात येण्याची खूप म्हणजे डोहाळे लागलेत अशी परिस्थिती जरांगेची झाली. परंतु राज्यकर्त्या होण्यासाठी आणि राजकारणात येण्यासाठी खूप अभ्यास लागतो आणि खूप मॅच्युअर्डपणा लागतो. जरांगेने या राज्यामध्ये जाती दंगली पेटवण्याचं काम केलं, जरांगेने लोकांचे घरं जाळण्याचं काम केलं, जरांगेने लोकांच्या हॉटेल जाळण्याचं काम केलं, जाती जातीत भांडणं लावण्याचं काम केलं आणि जो 18 पगड जातीतील समाज मराठा समाजासोबत राहत होता, एका ताटात खात होता, ह्या समाजाला वेगळं करण्याचं काम जरांगेने केलं. असा माणूस राज्यकर्ता म्हणून, असा माणूस राजकारणात सक्सेस होत नसतो, हे जरांगेला सुद्धा माहिती आहे. परंतु कुठेतरी दबाव तंत्र वापरण्याचं काम जरांगे करतात.
झालंय, याचा किती फटका मराठा समाजाला बसल्याचं पाहायला मिळतंय सध्या?
मराठा समाज गेल्या अनेक दिवसापासून SEBCमधून घेता आलं तर SEBCमधून घेता आला होता, EWSमधून बी लाभ घेता आला तर त्याच्यातूनही घेत होता. राहिलं साहिलं OBCच्या कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून OBCमध्ये घुसखोरी करून त्यामध्ये सुद्धा घुसखोरी करत होता. त्यामुळं काय होत असतं, कुठंतरी आंदोलन करणारा आंदोलक जो असतो याचं कुठंतरी एक ध्येय पाहिजे, सगळ्याच गोष्टी आमच्याकडे असल्या पाहिजे, आम्हाला मिळाल्या पाहिजे. ह्या गोष्टीच्या कुठंतरी याच्यामध्ये हव्यासापोटी त्यांचं येणाऱ्या EWSच्या आरक्षणामध्ये फटका बसेल आणि त्याचा थोडंफार नुकसान होणारच आहे मराठा समाजाचं. परंतु मराठा समाजाने हे जाणून घेतलं पाहिजे की जरांगेच्या नादाला तुम्ही लागाल तर नक्कीच मराठा समाजाचा येणाऱ्या काळात फायदा आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून OBC SC ST समाज मराठा समाजाला मोठा भाऊ म्हणत आला आणि मोठा भाऊ म्हणून आज राज्यकर्ती जमात या सर्वांच्या जीवावर मराठा समाज आहे. परंतु आज राज्यामध्ये जरांगेच्या आंदोलनामुळं, जरांगेच्या भाषेमुळं राज्यामध्ये परिस्थिती वेगळी निर्माण झाली आणि यामध्ये नक्कीच प्रस्थापित मराठा नेत्यांना याचा फटका बसणार आहे. अनेक आमदारांना घराचा रस्ता पाहायला मिळणार आहे.
कसं आरक्षण रद्द झालंय त्याचा कुठेतरी फटका मराठा समाजाच्या मुलांना पोलीस भरतीत देखील जाणवला. याला जबाबदार कोण म्हणावं लागेल?
याला नक्कीच मराठा समाजाला मी नम्रपणे सांगू इच्छितो की EWSमध्ये आत्ता आरक्षण रद्द झालं आणि त्या आत्ताच पोलीस भरती झाली, यामध्ये मराठा समाजाच्या अनेक तरुणांना नोकरीपासून मुकावं लागलं. याचा सर्वस्वी जबाबदार फक्त जरांगे आहेत आणि जरांगेच्या नादी लागले मराठा समाज तर जरांगेंनी असं जर बोलत राहिले आणि अशाच उलट्या सुलट्या दररोज वेगवेगळ्या भूमिका घेत राहिले तर नक्कीच मराठा समाजाच्या तरुणांचं, मराठा समाजाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे त्यांचा निर्णय जाहीर करणार आहे, पण त्यापूर्वी म्हणजे 7 ऑगस्टपासून जरांगे पाटील जे आहेत ते इच्छुकांचे अर्ज स्वीकारणार आहेत.
जरांगेंनी इच्छुकांना सुद्धा फसवू नये. जरांगेमध्ये धमक नाही, जरांगेमध्ये दम नाही. उमेदवार उभा करायला स्वतःचं कर्तृत्व लागतं आणि कुठंतरी कोणाच्या स्क्रिप्टवर चालणारे जरांगे कुठं उमेदवार उभा करू शकत नाहीत. मी नक्कीच तुम्हाला हे जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने सांगू शकतो की जरांगेच्या मालकाचा आदेश आल्याच्या नंतर जरांगे त्यांचा बार फुसका ठरवतील आणि कुठंतरी बिळात जाऊन बसतील. जरांगे एकही उमेदवार उभा करणार नाहीत.
जरांगे कुणाच्या तरी स्क्रिप्टवर चालतायत, नेमका रोख कुणाकडे तुमचा?
नक्कीच मी सांगायची गरज नाही, परंतु आपण सगळे सुज्ञात अभ्यासू आहात. आपण मीडियाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा बोलतो, अनेक राज्यातील राज्यकर्ते असतील, राज्यातील अनेक नेते असतील, बोलत आलेत की जरांगे कुणाचा माणूस आहे, जरांगेला रसद कोण पुरवतंय. आणि जरांगे काही एका पक्षाचे नाही, परंतु या राज्यातून सर्वच प्रस्थापित मराठा अनेक आमदारांनी, खासदारांनी आणि अनेक मराठा प्रस्थापित नेत्यांनी जरांगेंना रसद पुरवून आणि जरांगेंना ताकद देण्याचं काम केलं. त्यामुळं जरांगे कुणाचे आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे.
जे आंदोलन काळातील गुन्हे मराठा समाजावरचे ते मागे घेण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे.
राज्यकर्त्यांनी कुठल्याही एका समाजाचा लाड केला नाही पाहिजे आणि ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते कुठल्याही समाजाचे असतील, यांचे गुन्हे मागे घ्यायलाच नाही पाहिजे. परंतु अशाने काळ सोकावत असतो. येणाऱ्या काळात मग ओबीसीचे लोकंसुद्धा चुकीचे काहीतरी कृत्य करतील, त्यांचेसुद्धा गुन्हे मागं घेणार का राज्य सरकार, हा माझा सवाल आहे. त्यामुळं कोणताही आंदोलक असेल त्यांच्याकडून जर अति झालं आणि चुकीचं कृत्य निर्माण झालं तर त्याच्यावर जे गुन्हे असतील हे मागं घेण्याचं कारण नाही. परंतु हा राज्य सरकारचा कुठंतरी आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेला निर्णय आहे. परंतु आता त्यांचे जर गुन्हे मागं घेत असतील तर ओबीसींचे अनेक आंदोलनं मोर्चे झाले, त्यामध्ये काही लोकांवर गुन्हे दाखल झाले. आमच्या धनगर बांधवांची सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलन झाले, त्यामध्ये सुद्धा गुन्हे दाखल झाले असतील. हे सर्वच गुन्हे राज्य सरकारने मागं घेतले पाहिजे. एक म्हणजे राज्य सरकारला सर्व मुलं सारखे असतात, ही वागणूक सर्वांना सारखी दिली पाहिजे.